आपल्याकडे एक मराठीत म्हण आहे की दिसण्यापेक्षा असणं खूप महत्त्वाचं असतं. नक्कीच असतं की तुमचं मन चांगलं पाहिजे, तुमचा स्वभाव चांगला पाहिजे, सगळ्या गोष्टी मान्य आहेत. पण सध्याच्या युगात जर तुम्ही विचार केलात, तुमचं कितीही वय असू द्या, वीस, तीस, चाळीस, पन्नास, असण्यापेक्षा तुमचं दिसणंही तेवढंच मॅटर करतं. कारण सध्याचं युगच तसं आहे ना की तुमचं दिसणं, तुमचं असणं जर व्यवस्थित नसेल, टापटीप नसेल, गरज नाही आहे की तुम्ही अगदी सेलिब्रिटीसारखं किंवा एखाद्या ऐश्वर्या रॉयसारखं सुंदर दिसलं पाहिजे, पण तुमचं जे काही अस्तित्व आहे ते नीटनेटकं आणि स्वच्छ हवं. नाहीतर लक्षात ठेवा, आत्ताच्या काळात ना तुम्हाला फोटोमधून सुद्धा लगेच बाहेर काढलं जाईल. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमची स्किन चांगलं असणं. तुमचं दिसणं तुम्ही नाही बदलू शकणार आहे, पण तुमची स्किन जर तुम्ही व्यवस्थित ठेवली, तिची काळजी व्यवस्थित घेतली, तर नक्कीच तुमच्या सगळ्याच गोष्टींमध्ये खूप फरक पडेल, तुमचं कॉन्फिडन्स वाढेल, तुमचं कितीही वय असू द्या, प्रत्येक गोष्ट काम करण्याची तुमची जी क्षमता आहे ती वाढेल. सो एक इंग्लिशमध्ये पण एक हे एक वाक्य आहे की skin care is not a journey, it a destination. म्हणजे ते फक्त एकदा करून संपवायची गोष्ट नाही आहे ती. जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत जसं जेवायला रोज लागतं त्याच पद्धतीने तुमची स्किन केअर घेणं ही खूप गरजेची गोष्ट आहे. तर आतला आजचा त्यातलाच खूप महत्त्वाचा भागावर आपण बोलणार आहोत, ते आहे आपलं ड्राय स्किन. हिवाळा सुरू झाला आहे, बऱ्याच जणांच्या जे स्किन असतात त्या अतिशय कोरड्या होतात, रुक्ष होतात आणि स्किनवरचा जो ओलावा असतो, तुकतुकीतपणा असतो, तो पूर्ण निघून जातो आणि चार चौघांमध्ये गेल्यानंतरसुद्धा त्या ॲटोमॅटिकली आणि स्पेशली लेडीज ह्या खूप कॉन्शियस असतात, म्हणजे खूप त्यांना स्वतःच्या स्किनची काळजी वाटत असते. सो त्यांना खूप गरज असते काळजी घेण्याची. आणि हिवाळ्यामध्ये तर ॲटोमॅटिकली स्किन ही खूप ड्राय होत जाते, कारण बाहेरचे जो थंडावा वाढत असतो त्याच्यामुळे तुमच्या स्किनमध्ये जे काही ऑइल असेल किंवा ओलावा असतो तो धरून ठेवण्याची जी क्षमता असते ती कमी होत जाते आणि त्याच्यामुळे स्किन कोरडी होते. स्किन कोरडी झाली की ॲटोमॅटिकली स्किनवरचा जो ग्लो असतो तो कमी होतो आणि मग एकदम एखादं शेता शेत कसं कोरडं पडलेलं असतं, त्याला पाणी मिळत नाही, मग त्याच्यावर भेगा पडतात किंवा ती एकदम कोरडी होते, तशा पद्धतीने तुमची स्किन व्हायला सुरुवात होऊन जाते. सो स्पेशली ड्राय स्किनमध्ये तुम्ही विंटरमध्ये, हिवाळ्यामध्ये आपण काय काळजी घेतली पाहिजे? तर नमस्कार, डॉक्टर लेडीज या सेशनमध्ये आज आपण स्पेशली पाहूया की हिवाळा आला आहे तर आपल्या मैत्रिणींनी किंवा स्त्रियांनी काय काळजी घेतली पाहिजे, त्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत आयुर्वेदिक पण काही नुकसे, त्याच्याबरोबर तुम्ही खाण्यापिण्यातून काय घेतलं पाहिजे, तुम्हाला डेली रुटीनमध्ये तुम्ही कुठलं क्लिन्झर, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन वापरलं पाहिजे ते नावासहित मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. आणि आपला आयुर्वेद काय सांगतो की कशा पद्धतीने स्किन जास्तीत जास्त तुम्ही चांगली ठेवू शकता. तर काय असते स्किन? थंडीमध्ये जे सांगितलं की स्किनमध्ये ऑइल आणि जे पाण्याचं प्रमाण असतं ते खूप कमी होतं काही काही जणांमध्ये आणि skin dry पडते. तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जी गोष्ट आहे की स्किन केअर रुटीन जे घेत केलं पाहिजे तुम्ही, म्हणजे रो क्लिन्झर कुठलं वापरलं पाहिजे ड्राय स्किनसाठी स्पेशली, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन, त्याची नावं शेवटी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपलं आयुर्वेद काय सांगतो, तर आयुर्वेद सांगतो सगळ्यात महत्त्वाचं तुमची लाईफस्टाईल, तुमचं जेवण आणि तुमचं दिवसभराचं रुटीन. तर जेवणामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत की तुम्ही पाणी सगळ्यात महत्त्वाचं खूप व्यवस्थित घेतलं पाहिजे, ॲटलिस्ट दोन ते तीन लिटर पाणी घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर खाण्यामध्ये आपल्याकडे तुम्ही पाहिलं की थंडी सुरू झाली की स्पेशली डिंकाचे लाडू, ख खारी खोबऱ्याचे लाडू, तिळाचे लाडू, गूळ आणि ड्रायफ्रूट्स, म्हणजे ह्या सगळ्या पद्धतीचे लाडू बनवले जायचे. का? कारण त्याच्यातून सगळ्या पद्धतीचं ऑइल आपल्या स्किनला मिळ मिळ मिळायचं. सो कंपल्सरी जर कुठल्याही पद्धतीचं तुम्हाला आजार नसेल, तुम्ही निरोगी असाल तर तुमच्या जेवणामध्ये कंपल्सरी रोजचा एक लाडू कुठलाही असू द्या, मग तो आत्ता मी जी नावं सांगितली तो कंपल्सरी तुम्ही घ्या. कमी गोड घ्या जेणेकरून साखरेचं प्रमाण कमी जाईल. त्याच्यामध्ये तूप, तेलाचं प्रमाण व्यवस्थित ठेवा. ही सप्लिमेंटरी खूप गरजेची गोष्ट आहे आत्ताच्या काळामध्ये, कारण पूर्ण प्रत्येक गोष्टीतून अन्नातून तुम्हाला सगळंच मिळतं असं होत नाही. खाण्यामध्ये सगळ्या पद्धतीच्या हिरव्या भाज्या, फळांमध्ये स्पेशली जे आत्ता फळं जास्त येतात, संत्र अँटीऑक्सिडंट आहे, स्किन क्लीन व्हायला मदत होते. नंतर पपई आहे, ॲपल्स जे आहे सफरचंद खूप स्वस्त होतात थंडीमध्ये, ते खा, खारीक खोबरं खा. या सगळ्या पद्धतीचा जेवणात कंपल्सरी दिवसातून एकदा तरी मु तुमच्या मुठीमध्ये जेवढे बसतील एवढे ड्रायफ्रूट्स, मुठी एवढा एक लाडू आणि एक फ्रूट जेवणाबरोबर सगळ्या भाज्यांसहित, त्याचबरोबर कडधान्य नक्की घ्या. दोन नंबर आहे तुपाचा, ऑइलचा व्यवस्थित दूध, बटर याचा प्रमाण भरपूर प्रमाणामध्ये समावेश करा. आता स्किन केअर एक्सटर्नली तुम्हाला काय करायचं आहे, तर सकाळी आंघोळीमध्ये म्हणा किंवा फेसपॅक म्हणून म्हणा की तुमचं मसूर डाळ, बेसन, किंवा सगळ्या पद्धतीचा जो आयुर्वेदिक आपण उटणं बनवतो त्या उटण्यामध्ये तुम्ही कोकोनट ऑइल, आपलं खोबरेल तेल, जर तुम्हाला शक्य असेल, तुमचं तुम्हाला सहन होत असेल तर काही प्रमाणामध्ये तूप किंवा कुठलंही बदाम ऑइल, ऑलिव्ह ऑइल याचा ह्या फेसपॅकमध्ये मिक्स करा आणि तो रेग्युलर आंघोळीच्या आधी पाच ते दहा मिनटं आधी जर शक्य झालं तर तेलाचा, तुपाचा मसाज करा पूर्ण बॉडीला, ज्याला आपण अभ्यंग म्हणतो, किंवा ह्या उटण्यामध्ये ह्या ऑइलचा काही प्रमाणामध्ये मिक्सचर करून त्यांनी पूर्ण स्किनला एक दहा मिनटं आंघोळीच्या आधी छानपैकी मसाज करा, जेणेकरून तुमची स्किन एक्सफोलिएट होईल, डेड स्किन निघून जाईल, तुमची स्किन, चेहऱ्याची स्किन पण उजळेल. त्याचा मसाज करा आणि त्याच्यानंतरच कोमट पाण्याने तुम्ही आंघोळ करा. आंघोळीनंतर बाहेर आल्यानंतर जेव्हा स्किन तुमची ओलीच असते, बाहेर आल्या आल्या लगेच तुम्ही कुठल्याही पद्धतीचं मॉइश्चरायझर किंवा सनस्क्रीन किंवा मग तुमचं जे ऑइल तुम्ही नेहमी घेणार असेल, मग खोबरेल तेल असू द्या, बदाम तेल असू द्या, ते लगेच स्किनला काही ड्रॉपमध्ये का होईना पण ते लावा. त्याच्यामुळे दिवसभर तुमची स्किन ही ऑइली आणि तुकतुकीत राहील. त्याच्यानंतर आहे आयुर्वेदानुसार आपल्याला सांगितलेलं आहे की नस्य, रोज रात्री झोपताना नाकामध्ये जर तुम्ही ओरिजिनल तुमच्याकडे तूप असेल तर तुपाचं नस्य करा किंवा अणुतेलाचं नस्य करा. त्याने खूप छान पूर्ण शरीराला, इवन ड्राय स्किनसाठी पण खूप त्याचा उपयोग होतो. रात्री झोपताना दोन ते तीन थेंब दोन्ही नाकपुड्यांमध्ये जर तुम्ही टाकलेत रोजचे अणुतेलाचे किंवा तुपाचे तरी तुम्हाला खूप छान रिझल्ट्स येतील. पादाभंग पादाभ्यंग म्हणजे जे पायाला तेलाचा रोजचा मसाज हिवाळ्यामध्ये खूप गरजेचा आहे. एरंड तेल किंवा खोबरेल तेल कोमट करा आणि त्याचा एक पाच ते दहा मिनटं छानपैकी पायाला, तळपायांना मसाज करा आणि पूर्ण बॉडीला तुमच्या ऑइलचा हे मिळतो, फायदा मिळतो आणि तुम्हाला ॲटोमॅटिक जावेल की अगदी पंधरा दिवस जरी तुम्ही मसाज केलात तरी तुम्हाला तुमची स्किन जे ड्रायनेस येतो तो कमी व्हायला मदत होऊन जाईल. त्यानंतर आहे आपलं आता जे सगळ्यात महत्त्वाचं स्किन केअर रुटीन आहे, जे तुम्ही खूप व्हिडिओजमधून पाहत असाल की ते गरजेचं आहेच आहे, खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ड्राय स्किन असेल तर तुम्ही क्लिन्झर्स वापरा, फेसवॉश वापरू नका. फेसवॉशमुळेच तुमची स्किन अजून ड्राय होईल. तर क्लिन्झरमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर तुम्ही एक सामान्य माणसाला परवडेल असं मंथली क्लिन्झर, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन जे अतिशय गरजेचं आहे. आता काही लोकं म्हणतील की पहिल्या काळात कुठे काय होतं, पण आत्ताचं वातावरण, यू व्ही रेज जे सनस्क्रीन किंवा सनरेज आहेत, सूर्याचा प्रकाश आहे, हवा आहे, ही अतिशय खूप अशी उग्र आहे, त्याच्यामुळे स्किन डॅमेज होते, खाण्यातून सगळं मिळत नाही. सो ह्या गोष्टी स्किन केअर रुटीन तुम्हाला अतिशय गरजेचं आहे. तर मॉइश्चरायझरमध्ये तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं क्लिन्झरमध्ये तुम्ही डर्माकोचं two percent niacinamide with shea butter, ज्याच्यामुळे तुमच्या स्किनला खूप ऑइल धरून ठेवण्याची क्षमता वाढते, ते डर्माकोचं टू पर्सेंट क्लिन्झर वापरा. दोन नंबर आहे मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझरमध्ये तुम्ही सेटाफिलचं, ज्याच्यामध्ये शिया बटर आणि नियासिनामाइड आहे, ते सेटाफिलचं मॉइश्चरायझर वापरा. सनस्क्रीनमध्ये तुम्ही डर्माकोचं, ज्याच्यामध्ये हायलोनरिक ॲसिड आणि विटॅमिन ई आहे, ते वापरा. हे तीन जरी तुम्ही रेग्युलर वापरले तरी ड्राय स्किनसाठी अतिशय तुम्हाला उपयोगी ह्या गोष्टी आहेत. हे झालं तुमचं स्किन केअर रुटीन. त्याच्यानंतर आहे तुमचं मशीन ट्रीटमेंट कुठला कुठला घेतला पाहिजे, जे तुम्हाला कुठल्याही व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार नाही, जे स्पेशली मी तुम्हाला माझ्या अनुभवानुसार आणि खूप पेशंटला वापरल्यानंतर जे मी तुम्हाला रिकमेंड करेल ते स्पेशली आहे हायड्राफेशियल मशीन, जे आपण यूज करतो ड्राय स्किनमध्ये, ज्याच्यामध्ये स्किन एक्सफोलिएट केली जाते आणि मशीनद्वारे काही सिरम्स जे स्किन ड्राय स्किनसाठी हायलोनोरिक ॲसिड असू द्या, नियासिनिमेड असू द्या किंवा आपले आयुर्वेदिक काही जे आपण प्रोडक्ट आहे ते यूज करून हायलोनोरिक ॲसिड किंवा नियासिनामाइड जे हायड्राफेशियलद्वारे स्किनच्या आतमध्ये पेनिट्रेट होतात ते आपण वापरतो. त्यानंतर मिझो सिरम्स आहे ते काही स्किनमध्ये वापरतो आपण, जे स्किन जे तुम्ही आपण अप्लाय कितीही केलं स्किन रुटीन तरी आतमध्ये स्किनपर्यंत जात नाही, पण ह्या मशीनद्वारे त्या गोष्टी आतमध्ये जातात आणि खूप छान असे रिझल्ट्स पेशंटला येतात. सो हायड्राफेशियल, मिझो मशीन्स त्याच्याद्वारे मा माझ्या एक्सपिरियन्सद्वारे मी जे यूज करते त्याचे खूप चांगले रिझल्ट्स आहेत. तर अशा पद्धतीने हिवाळ्यामध्ये तुम्ही स्किन केअर रुटीन तुमचं आयुर्वेदानुसार, तुमचं लाईफस्टाईलमधले चेंजेस, पाण्याचं प्रमाण, झोप व्यवस्थित पाहिजे, त्याच्यानंतर स्किन केअर रुटीन जे मी आत्ता सांगितलं, क्लिन्झर, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन ते अप्लाय करा. आणि शेवटचं आहे, जर यातून तुम्हाला फरक पडत नसेल तर हायड्राफेशियल आणि मिझो मशीन्स ज्या व्यवस्थित काम करतात आणि खूप छान रिझल्ट देतात त्या नक्की रिमेंड कर रिकमेंड मी करेल. याच्याशी संदर्भात जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील तर नक्की कमेंटमध्ये शेअर करा. आपण अगदी साध्या सोप्या आणि मराठी भाषेमध्ये आपल्या मैत्रिणींसाठी हे व्हिडिओज करतो, तर तुम्हाला जे प्रॉब्लेम असतील ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा, उत्तर दिलं जाईल. आणि अशाच याच्याबरोबरच खूप छान असे आपले आयुर्वेदिक प्रोडक्ट आपण फेस पॅक, काही फेस मास्क आपण आणत आणणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओला माहितीपूर्ण असा व्हिडिओ आहे, जर व्यवस्थित ऐकलात तर तुम्हाला खूप छान असे त्याचे रिझल्ट्स येतील. याच्याशी संदर्भात जे काही क्वेरीज असतील ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट जरूर करा. नमस्कार, भेटूया अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसहित नेक्स्ट त्याच्यामध्ये.